आहेत स्पून्सचे सेट आहेत, कटलरी पूर्ण सिल्वरवेअरच्या. फुजबॉल म्हणतात या गेमला. हे पण लोक इथं विकत. नमस्कार मित्रांनो, आज आहे 8 फेब्रुवारी 2025 आणि मी चाललो आहे डॅलसला. मी तुम्हाला पूर्ण प्रवास दाखवणार आहे. तर आपण स्टार्ट केलं आहे. मी ऑलरेडी एअरपोर्टला आलेलो आहे. आता चेक इन केलं, सिक्युरिटी झालं आहे माझं. थोडंभर डॅलसमध्ये आहे. आपण नवीन नवीन जागा बघूया डॅलसमध्ये. मी तुम्हाला तिथल्या प्रत्येक गोष्टीचा टूर देईल जिथे पण मी जाणार आहे. तर स्टे ट्यून आणि आपण बघू आता की कशी मजा येते. तर आता मी स्प्रेड करून झालं आहे माझं, क्रीम चीज लावलं आहे बेगलला आणि जस्ट आता खातो आहे मी. तर मी चाललो आहे आता माझ्या गेटजवळ. आपल्याला जायचं आहे A8ला. आणि इथं सगळे असे एअरपोर्टवर तुम्हाला स्टोर्स दिसतील. इंडियामध्ये पण असतातच असतील स्टोर्स, पण इथं एक नवीन कॉन्सेप्ट आहे वेंडिंग मशीन्सचा. पण तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल, वेंडिंग मशीन्समध्ये तुम्हाला बेवरेजेस मिळत आहे, तुम्हाला काही ना काही मिळत आहे, असं असं खायच्या प्यायच्या गोष्टी मिळत आहे. बट हे बघू शकता तुम्ही की इथं इलेक्ट्रॉनिक्सचं वेंडिंग मशीन आहे. जर तुम्हाला कुठले हेडफोन्स विसरले आहे तुम्ही किंवा काही नवीन घ्यायचे आहे विकत तुम्हाला, तर तुम्हाला अशी वेंडिंग मशीन मिळेल. इथं फक्त तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे कोणता ब्रँड पाहिजे, काय पाहिजे आणि त्याच्यानंतर ते डिव्हाइस जाऊन ते घेऊन येईल जेव्हा तुम्ही पेमेंट कंप्लीट केलं आणि ते इथं पडेल खाली. असं तुम्ही हे विकत घेऊ शकता. आणि आपण चाललो आता A8 गेटकडे. हा A5 आहे, A6 आणि A8 समोर आहे. तर इथं बघा, त्यांनी लेक्झसची एक छान गाडी ठेवली आहे, जस्ट फक्त ब्रँडिंगसाठी की लोक येतात आता गाडी बघतील आणि जर कोणी इंटरेस्टेड असलं तर ही गाडी विकत वगैरे घेतील. तर इथं सगळी इन्फॉर्मेशन आहे लेक्झसच्या प्रत्येक प्रत्येक गाडीच्या आणि इथं ही गाडी ठेवली आहे. तर मी आता बोर्ड झालो आहे फ्लाईटमध्ये. थोड्याच वेळात एक 10 मिनिटामध्ये फ्लाईट आपली टेक ऑफ करणार आहे. तर आपण भेटू आता डायरेक्ट डॅलसला आणि मी तुम्हाला दाखवतो सगळं आज आपण काय करणार आहे डॅलसमध्ये पोहोचल्यानंतर. आज तर पूर्ण दिवस ट्रॅव्हल आहे, संध्याकाळपर्यंत आपण ट्रॅव्हलच करणार आहे पूर्ण डॅलसपर्यंत. आणि त्याच्यानंतर ही एक माझी कनेक्टिंग फ्लाईट आहे. तर पहिले आता आपण शिकागोच्या एअरपोर्टला चाललो आहे. शिकागोच्या एअरपोर्टला एक तासाचा लेओवर आहे आणि आपली फ्लाईट चेंज होणार. तर तुम्हाला भेटू आता डिरेक्टली शिकागोच्या एअरपोर्टवर आणि त्यानंतर डॅलसमध्ये. तर आता फ्लाईटमध्ये हे चिप्स आणि कुकीज देत आहेत. तुम्ही बघू शकता, इथं मी प्रेटझल घेतला आहे आणि मिनिट मेडचं एक क्रॅनबेरी ज्यूस घेतला आहे मी.
बेसिकली तुम्हाला ह्याची छोटी फ्लाईट आहे, त्यामुळे फक्त एवढंच मिळते. मोठी फ्लाईट असली तर तुम्हाला अजून बाकीच्या गोष्टी पण ते आणून देतात. तर मी आता लँड झालो आहे शिकागो एअरपोर्टला आणि आता मी चाललो आहे के गेटला, कारण की तिथं माझी कनेक्टिंग फ्लाईट पुढे डॅलसची तिथून आहे. तर बस आता शोधतो आहे मी ते. तिथे एकदा पोचलो की तिथं आजूबाजूला बघेल की कुठलं छान रेस्टॉरंट आहे का, कारण की मी लंच नाही केला आहे. आता लंच तिथंच करायचा प्लॅन आहे. आणि खूप मोठं एअरपोर्ट आहे हे शिकागोचं, इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे. मी चाललो आहे आता K12ला आणि इथं सगळ्या देशांचे फ्लॅग्स लागलेले आहे. खूप मोठं एअरपोर्ट आहे हे. माझी फ्लाईट K12 गेटपासून आहे, तर मी तिकडे चाललो आहे आता. तर मी आता पटकन थोडेसे स्नॅक्स खाऊन घेतले आहे आणि येऊन बसलो आता वेटिंग एरियामध्ये K12मध्ये. आणि इथं ऑलरेडी काही फ्लाईट्स ऑलरेडी आलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो एअरपोर्ट कसं असतं USचा.
Now, I'm much less am I going to be <laughs> asking to go. Boring. Trying to make up my hours again. My 6 hours.
तर आता माझी फ्लाईट जस्ट लँड झाली आहे. मी पोहोचलो आहे डॅलसला. थोड्याच वेळात Mrunalची फ्लाईट लँड होणार आहे. तर आता पोहोचलो आहे डॅलसला आणि माझ्या आधी Mrunal ऑलरेडी इथं पोहोचून गेली होती. तर ही पूर्ण ट्रिप आहे, Mrunalला मी मदत करतो आहे. ती Bostonवरून Dallasला मूव्ह होते, तिला नवीन जॉब मिळाला आहे. तर आता आम्ही Mrunalच्या सगळ्या बॅग्स उचलल्या आहे. खूप जास्त बॅग्स आहे तिच्याकडे आणि ऑलमोस्ट 4 ते 5 बॅग्स आहे. ती ऑलरेडी आली होती 15 ते 20 मिनटं आधी माझ्या पोहोचली होती डॅलसच्या एअरपोर्टला. तिने बॅग्स ऑलरेडी कलेक्ट केल्या आहे. आता आम्ही टॅक्सी बुक करतो आहे, बेसिकली उबर लिफ्ट म्हणतात इथं. तर ते आम्ही बुक करतो आहे आता आणि जाऊ मग आम्ही. जसं की मी म्हटलं, Mrunal आता उबर बुक करते आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती बॅग्स आहे तिच्या. ऑलमोस्ट 4 मोठ्या बॅग्स आणि एक चेक इन बॅग आहे तिची, सॉरी केबिन बॅग आहे. आता ती राईड बुक करते आहे. बस आम्ही चाललो आहे आता तिच्या नवीन अपार्टमेंटला आणि मी माझ्या ताईकडे राहणार आहे. तर आता Mrunalला मी पूर्ण मूव्ह करायसाठी मदत करेल.
फार आम्ही दमलेलो असल्यामुळे आता मी याच्या पुढे काही रेकॉर्ड नाही केलं आहे. बट हा आम्ही सेफली घरी पोचलो. माझी ताई आणि Mrunalचं जे नवीन अपार्टमेंट आहे ते एकाच कॉम्प्लेक्समध्ये आहे. रात्री आम्ही तिथं जेवण केले आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी पूर्ण आम्हाला Mrunalच्या नवीन अपार्टमेंटसाठी सगळ्या गोष्टींची खरेदी करायची होती. पूर्ण किराणा विकत घ्यायचा होता आणि सगळ्या गोष्टी ज्या पण इसेन्शियल्स आहे तिला लागणार होत्या तिचं घर पूर्ण सेट करायसाठी, त्या आम्ही घेणार आहे. तर आता नेक्स्ट 5 सेकंडमध्ये तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्लॉग पूर्ण दाखवेल मी. तर स्टे ट्यून आणि आपण बघूयात की काय काय खरेदी केलं आम्ही. नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे, आज आहे 9 फेब्रुवारी. मी आलो आहे डॅलसला तनूकडे. तनू माझी बहीण आहे आणि आम्ही मदत करतो आहे Mrunalला शिफ्ट करायसाठी. Mrunal याच सोसायटीमध्ये आली आहे आणि तिचा जॉब चेंज झाला आहे. तर आम्ही आता चाललो आहे रेंटल घ्यायसाठी. आम्हाला आठवड्याभरासाठी रेंटल मिळाली आहे. आम्ही एअरपोर्टला चाललो आहे डॅलसच्या, एंटरप्राईजमधून रेंटल केली आम्ही. तर आता आमची कॅब येते, आम्ही वेट करत होतो कॅबसाठी. ही गेटेड कम्युनिटी आहे, तर आम्हाला गेटवर जावं लागणार आहे कॅब घ्यायसाठी. तर बस आता आम्ही तिकडे चाललो आहे आणि तुम्हाला दाखवतो मी कोणती रेंटल मिळते आज, काय कशा रेंटल्स असतात इथं. आणि ही रेंटल आपल्याकडे एक आठवडा राहणार आहे. मी एक आठवड्यासाठी डॅलसमध्ये आहे. आज आपण पूर्ण Mrunalच्या घरासाठी शॉपिंग करणार आहे. Costco, Walmart आणि भरपूर ठिकाणी जावं लागणार आहे स्पेसिफिक गोष्टी घ्यायसाठी. तर मी तुम्हाला आज पूर्ण दाखवतो की कॉस्कोमध्ये कशाचे किती प्राईस आहे आणि कसं जायचं आहे, काय काय घेतात लोक जनरली इथं घरासाठी. ही पूर्ण त्याची कम्युनिटी आहे, तुम्ही बघू शकता मागे. मस्त आहे वेदर, आज पूर्ण क्लाउडी आहे. इकडे जनरली डॅलसमध्ये सन असतो, बट या आठवड्यामध्ये भरपूर वेळा पाऊस सांगितला आहे. तर स्टे ट्यून आणि मी दाखवतो तुम्हाला कोणती गाडी मिळते आज आपल्याला. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की ही गेटेड कम्युनिटी आहे. फक्त रेसिडेंट्सकडे रिमोटचा ॲक्सेस असतो ते गेट ओपन करायसाठी आणि क्लोज करायसाठी. तर बाहेर तुम्ही पहा आता की ती गाडी आलेली ऑलरेडी आमची कॅब, तर त्यांना बाहेर थांबावं लागते. आम्हाला जाऊन गेट उघडायचं आहे पहिले आणि त्याच्यानंतरच तुम्ही आत बाहेर जाऊ शकता किंवा कोणाला आत एंटर करू देऊ शकता. तर सेफ कम्युनिटी आहे ही खूप.
Turn right. In a quarter of a mile, use the left lane to turn left on Valley View Lane.
तर आता आम्ही रेंटल घेतल्यानंतर जस्ट पोहोचलो. आता गाडी पार्क केली आहे तिकडे मागे. आम्ही चाललो आहे सगळ्यात पहिले कॉस्कोला आणि कॉस्कोमध्ये आम्ही मॅक्सिमम गोष्टी घ्यायचा प्रयत्न करू Mrunalला जे पण घरासाठी लागणार आहे ते. तर तुम्ही बघू शकता Costco आणि Mrunal घाई करते कारण की तिला सगळं पटपट घ्यायचं आहे आणि घर सेटअप करायचं आहे, कारण की आज संडे आहे आणि आजचाच दिवस आहे आम्हाला फक्त हे सगळं करायसाठी. उद्यापासून Mrunalचा जॉब सुरू होणार आहे, तर मला तिला सकाळी ड्रॉप करायला जावं लागणार आहे. तर आता Mrunal चालली आहे ट्रॉली घ्यायसाठी. सिन्स आम्ही खूप सामान घेणार आहे, माहीत नाही एका ट्रॉलीमध्ये बसेल की नाही.
तर इथं कॉस्कोमध्ये अशा ट्रॉलीज असतात बाहेर ठेवलेल्या, तर तुम्ही ट्रॉली घ्यायची आणि एक 5 मिनिटामध्ये इथं सगळं स्कॅन करावं लागणार आहे ID. Mrunal, तू तुझा स्कॅन करशील ID?
हा.
ठीक. आणि आता आम्ही इथं ID scan करतोय.
तिकडे करून.
आणि हे बघा, कॉस्को किती मोठा आहे. इथं मृणालने ID scan केला नाही, आता ते स्कॅन करते. ID शिवाय इथं जाऊ देत नाही. सबस्क्राईब केलं तुम्हाला इथं सबस्क्रिप्शन मॉडेल आहे. तर इथं सगळं इलेक्ट्रॉनिक्सचं सेक्शन आहे राईट साईडला. इथं सगळे बेसिक टूथब्रश, इलेक्ट्रॉनिक टूथब्रश वगैरे असं आहे. आणि मी तुम्हाला एक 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 गोष्ट दाखवतो जे पण आम्ही घेणार आहोत, कसं आहे. आणि खूप गर्दी आहे टेक्झासच्या कॉस्कोमध्ये, भरपूर लोकं दिसतात इथं. आणि बघू आपण आता हळूहळू शॉपिंग करू सगळी. तर सगळ्यात पहिले घुसल्यानंतर कॉस्कोमध्ये तुम्ही आत बघू शकता की सगळीकडे इलेक्ट्रॉनिक्स आहे उजव्या बाजूला. हे सगळे फ्लॉवर पॉट्स आहेत, कुंड्या आहेत, ज्याच्यामुळे लोक त्यांच्या घरी सगळे असे झाडं वगैरे लावतात, फुलांचे वगैरे. इकडे मिक्सर्स वगैरे बेसिक गोष्टी आहे. कपडे पण असतात कॉस्कोमध्ये, फुलं आहेत, बुकेज आहेत. तर सगळ्यात पहिले आम्ही सगळ्यात इसेन्शियल गोष्ट घेतो. जसं इंडियामध्ये आपण झाडू घेतो घर झाडासाठी, इथं व्हॅक्यूम क्लीनर असतात, कारण की कार्पेट आणि टाईल्स, वुडन फ्लोरिंग आहे इथं, टाईल्स नसतात इथं. काही घरांमध्ये असतात, बट तिच्या अपार्टमेंटमध्ये वुडन फ्लोरिंग आहे. तर आता हे शार्कचं व्हॅक्यूम क्लीनर बघतायत, ते ऑलमोस्ट $189चं आहे. आणि बाकीचे हे वायरलेस वगैरे आहेत, पण ते चार्जिंग करून ठेवावं लागतं आणि खूपच महाग आहेत ते. तर हे सगळ्यात स्वस्त दिसते आम्हाला आणि आम्ही बघतोय, ते चेक करतात की याला वायर वगैरे आहे काही. हे पण चार्जिंगचं आहे. जर हे चार्जिंगवालं असेल तर ते ऑब्व्हियसली हे नाही घेणार.
ती गोल गोल राऊंड केलेली होती ना, मग खाली अशी होते.
चार्जिंगवाला तिच्यासाठी डील ब्रेकर आहे, तर ती बघते की वायरवालाच आहे का.
ते आतमध्ये आहे.
आता आम्ही नेक्स्ट हँगर्स घेतो आहे. तर हे आहे फ्लॉक नॉन स्लिप हँगर्स, वेल्वेटवाले येतात, $10 ऑलमोस्ट. ह्या 50चा बॉक्स आहे. तर आता Mrunalला सवय आहे नेहमी मागचा बॉक्स उचलायची, म्हणून त्यांनी समोरचा बॉक्स काढून ठेवला पहिले. आणि आम्ही घेतली ऑलरेडी, कार्ट फुल केली. आता नेक्स्ट लिस्टमध्ये जे आहे आम्ही ते घेतो. मॅट्रेस ऑलरेडी ऑर्डर केलेली आहे आम्ही घरीच. तर हे हँकल्स आहे. टोटल याच्यामध्ये 11 पीसचा सेट आहे हा. तर यांच्याकडे 11 पीसच्या सेटमध्ये जे झाकणं असतात याचे सॉस पॅन्सवरचे किंवा कुठल्या तरी भांड्यावरचे जे झाकणं आहे ते पण कन्सिडर केले जातात. तर टोटल 11 भांडे त्याच्यावरचे झाकणं पकडून आहे. तर हे असे भांडे आहेत, 3 पॅन्स आहे याच्यामध्ये, एक पॉट आहे, सॉस पॅन्स आहे आणि 2 छोटे भांडे आहेत चहासाठी किंवा कशासाठी पण वरण वगैरे करायचं त्याच्यासाठी बेसिकली आहे. आणि आता मी हे घेतलं आहे, मी बाकी दुसरे प्रोडक्ट्स पाहतो आता जे चांगले असतील आणि ते घेऊन जाणार आहे मी. तर आता मी या दुसऱ्या आयलमध्ये आलेलो आहे. इथं बरेचसे हे रोलिंग कार्ट्स वगैरे आहे जिथं लोकं काही सामान ठेवू शकतात त्याच्यामध्ये. आणि स्टोरेज बास्केट्स घेतो आहे मी.
बेसिकली कांदे किंवा कुठलेही भाजीपाले जर ठेवायचे आहे जे बाहेर ठेवणार आहे आपण, तर त्याच्यामुळे खाली कचरा होतो, तो कचरा नाही झाला पाहिजे आणि काहीतरी स्टोरेज कंटेनर पाहिजे. त्याच्यामुळे मी ह्या बास्केट्स घेणार आहे. तर 4 येतात टोटल, ह्या $13च्या आहे आणि मी ते ऑलरेडी घेतलं आहे भांड्यांसोबत. आणि आपल्याला घ्यायचे अजून बाकीचे प्रोडक्ट्स. इथं डस्टबिन्स वगैरे आहेत, ह्या खूप चांगल्या कंपनीच्या आहे. कोहलर नावाची कंपनी खूप फेमस आहे इकडे USमध्ये. सॉफ्ट क्लोजिंग त्याचे हे असतात आणि $30च्या आहेत त्या, पण त्या खूपच महाग आहे. एवढ्या महाग डस्टबिन्स काय आम्ही घेणार नाही आहे. हे पण डबे घेतले आहेत Mrunalनी पीठ वगैरे ठेवायसाठी आणि दुसऱ्या काही गोष्टी ठेवायसाठी. तर हे टोटल $10चे 4 डबे येतात, बॉक्स पण हे. मला नाही पण आवडलं तर कॉस्कोची पॉलिसी खूप छान आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट 3 महिने वापरून 3 महिन्याच्या आत 90 दिवसाच्या आतमध्ये वापस करू शकतात. तर आता आम्ही बऱ्यापैकी गोष्टी घेतलेल्या आहेत. तिने जस्ट आत्ता डिनर सेट घेतला आहे. मी तुम्हाला दाखवतो डिनर सेट केवढ्याचा आहे आणि कोणतावाला घेतला आम्ही. तर तिने हा ओव्हरबॅक कंपनीचा डिनर सेट घेतला आहे $40चा. आणि हा तो डिनर सेट असा दिसतो. आहेत स्पून्सचे सेट आहेत, कटलरी पूर्ण सिल्वरवेअरच्या. आणि इथं जो गेम्स वगैरे पण मिळतात, इथं फुटबॉल म्हणतात त्या गेमला, हे पण लोक इथं विकत घेऊन जातात. इलेक्ट्रिक स्कूटर्स आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी येतात. तर जशा आता आपण इंडियामध्ये बॅटरीज घेतो किंवा सेल्स म्हणतो आपण इंडियामध्ये त्याला, तर ड्युरासेलच्या इथं बॅटरीज मिळतात. पण ह्या बॅटरीज सगळ्या एकदम खूप जास्त असतात. तर तुम्ही बघू शकता AAA batteries ज्या आहे ह्या एवढ्या मिळतात इथं. आणि AAA बॅटरीजची किंमत आहे $21. तर एवढ्या सगळ्या जेवढे सेल्स आहे $21चे मिळतात. खूप महाग आहे इथं बॅटरीज. आणि AA batteries मिळतात त्या पण $21लाच मिळतात. त्याच्यानंतर अशा बाकीच्या मोठ्या बॅटरीज पण आहे ज्या कमी आहेत. 14चा पॅक आहे जे $18ला मिळते. C, D अलग अलग ज्या पण साईजच्या बॅटरीज, जशा जशा डिव्हायसेस असतात त्यांच्या अकॉर्डिंग. तर तुम्ही इथं बघू शकता सगळे लावलेले आहेत. तुम्ही इथं अमेरिकेमध्ये घर बांधणार आहे किंवा घर बनवता आहे कुठलं आणि तुम्हाला घरासाठी असे नळ वगैरे काही घ्यायचे आहे, शॉवर्स घ्यायचे आहे, तर इथं असे सगळे लावले आहेत. कोहलर कंपनीचेच खूप इथं फेमस आहे. तर हे सगळे लावले आहे. वॉश बेसिन्स वगैरे आहे, $379चे आहे. त्याच्यानंतर हे तुमचे वॉश बेसिनचे नळ आहेत जे तुम्ही लावू शकतात. सगळे इथं ठेवलेलं आहे त्यांनी आणि तुम्हाला फक्त जस्ट पिक करायचं आहे तुम्हाला काय पाहिजे ते. इथं सगळे हे स्मोक डिटेक्टर्स असतात की घरामध्ये इथले बरेचसे घरं लाकडी असतात, फ्लोरिंग्स वगैरे, तर त्याच्यामुळे आग लागली तर सगळं जळून जाण्याचे चान्सेस खूप असतात. तर त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये तसे ते स्मोक डिटेक्टर्स लावलेले असतात की जेणेकरून जर स्मोक झाला, आग लागल्यासारखं झालं की लगेच ते फायर अलार्म लावतो आणि तो अलार्म जातो इथल्या फायर डिपार्टमेंटला आणि फायर डिपार्टमेंटच्या गाड्या लगेच येऊन जातात तुमची मदत करायसाठी किंवा आग लागली असेल तर ते विझवण्यासाठी. तर तुम्ही गाडीचा ऑइल चेंज भरपूर लोक इथं स्वतःच करतात. तर तुम्ही इथं बघू शकता की मोबिल कंपनीचे 5W30 हे माझ्या गाडीला हे वालं ऑइल लागते, तर मी ते वापरतो. 5W20 सगळे ऑइल्स तुम्ही इथं विकत घेऊ शकता. वायर्स वगैरे आहे, हँड ग्लोव्ज आहेत, बऱ्याचशा गोष्टी मिळतात इथं. मग इथं एवढंच आहे की कॉस्कोमध्ये सगळं बल्कमध्ये घ्यावं लागतं. इथं एक एक सुट्टी गोष्ट मिळत नाही. जसं आता हे कार फ्रेशनर्स आहे, तर 5चं पॅक आहे, पण हे सगळं होलसेल रेट्समध्ये असतात, एकदम स्वस्त. त्यानंतर भरपूर लोकांकडे इथं कुत्रे आहेत, तर त्याच्यामुळे सीट प्रोटेक्ट करायचे आहे, कारण की कुत्र्यांना ते सगळीकडे घेऊन जातात, तर त्याच्यासाठी हे सीट प्रोटेक्टर्स आहेत. गाडीचे वायपर्स इथं लोक घरीच बदलतात, तर हे सगळे वायपर्स वगैरे इथं विकतात. मिशलिन कंपनीचे $11चे आहेत. आणि बऱ्याच गोष्टी आहे इथं. हे सगळे लोकांचे डिव्हायसेस आहे जे लोक त्यांचं गार्डन मूव्ह करायला किंवा गार्डन मेंटेन ठेवायसाठी असते. तुम्हाला गाडी पुसायसाठी जे कापड आहेत ते सगळे इथं बघायला मिळतील. आणि हे सगळे एकदम 36चं पॅक आणि 52चं पॅक आहे, 18 18 19 डॉलर्सला आहे. लाईट्स वगैरे तुम्हाला घ्यायचे आहे तर हे एक शोपीस आहे ज्याच्यामधून पाणी पडत आहे कंटिन्युअसली याच्यामध्ये. बाकी फर्निचर पण इथं सगळं मिळतं आहे. आम्ही सध्या तरी काही फर्निचर घेत नाही आहे, कारण की खूप जास्त फर्निचर घ्यायचं नाही आहे. माहीत नाही Mrunal किती वर्ष इथं थांबणार आहे. पण बेसिक सोफा वगैरे आम्ही घेणार आहे. तर बेड वगैरे, मॅट्रेस वगैरे असे इथं सोफा वगैरे जे आहे, बेडचे हेडबोर्ड्स वगैरे ते सगळे आहे इथं. सोफा आहे, तुम्ही इथे येऊन बसू शकता जर तुम्ही खूपच थकले आहात तर. हा डायनिंग टेबल आहे सगळं असं. आणि आपल्याला घ्यायचं आता बाथच्या मॅट्स. तर मला ह्या मेमरी फोमवाल्या बाथच्या मॅट्स आवडल्या होत्या आणि सिन्स आपलं बाथच्या बाकीच्या गोष्टी ब्ल्यू कलरच्या आहेत, तर मी हा ब्ल्यू कलर घेणार आहे. आणि तो आहे आज $3चा ऑफ आहे त्याच्यावर, तर तसा असतो तो $15ला, पण आज $12ला मिळणार आहे. तर बस मी आता हे पिक करतो आहे. आणखी एक गोष्ट मी घेणार आहे, ह्या आहेत जेल मेमरी फोमच्या मॅट्स. तर ह्या किचनमध्ये जेव्हा तुम्ही जेवण वगैरे बनवता त्याच्यावर तुम्ही उभं राहून बनवू शकता, की काही त्याच्यावर सांडलं पण तर तुम्ही पुसून टाकू शकता. आणि ह्या जेल मेमरी फोमच्या असल्यामुळे खूप तुमचे पाय दुखणार नाही जास्त वेळ तुम्ही जर उभे आहे किचनमध्ये तर. तर मी ह्या अशा दोन मॅट्स घेतो आहे, एक सिंकच्या खाली टाकण्यासाठी, जवळ टाकण्यासाठी, आणि एक जिथं तुमचे इंडक्शन आहे तिथं तुम्ही जास्त वेळ जिथं तुम्ही उभे राहतात तिथं मी ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी मी दोन घेतो आहे आता ह्या मॅट्स. तर इथे टॉप गोल्फचे गिफ्ट कार्ड्स मिळत आहेत. तर टोटल दोन गिफ्ट कार्ड्स आहे. हे $50चं एक आहे, टोटल $100चं आहे. पण $100चे गिफ्ट कार्ड्स तुम्हाला इथं फक्त $80ला मिळत आहे. तर मी एक गिफ्ट कार्ड घेतो आहे. आम्ही प्लॅन करतो उद्या टॉप गोल्फला जायसाठी आणि मी दाखवेल एक्झॅक्टली की टॉप गोल्फ काय असते आणि कसं तुम्ही खेळतात त्याला आणि किती अमेझिंग एक्सपिरियन्स आहे तो. तर मी आता एक हे कार्ड घेतो आहे टॉप गोल्फचं आणि उद्या मी, तनुताई, तिचे मिस्टर सचिन भाऊजी आणि Mrunal, आम्ही चौघंजणं जाऊन येऊ आणि त्यांची मुलगी आहे वेदिका.
तर आता आम्ही सगळी शॉपिंग केली आहे आणि पोचलो आहे. तुम्हाला दाखवायचं आम्हाला की किती शॉपिंग केली त्यांनी आणि बरं झालं आम्हाला मोठी गाडी मिळाली. मी आता उघडून दाखवतो तुम्हाला ट्रंक की किती शॉपिंग केली आहे त्यांनी. पूर्ण गाडी भरलेली आहे, एवढी शॉपिंग केली आहे Mrunalनी. आणि समोरच्या सीटवर पण जागा ठेवली आहे. भरपूर गोष्टी ठेवल्या आहेत समोरच्या सीटवर पण. तर ते तुम्हाला दाखवतो मी सगळं आणि काय काय घेतलं आहे त्यांनी. पाण्याच्या केसेस येते, Costco, Walmart, Dollar Tree आणि अजून एका ठिकाणी गेलो होतो आम्ही. आता एवढं सगळं सामान घेतलेलं आहे. तिला काहीच लाज वाटत नाही आहे, ती हसते आहे की किती सामान घेतलं आहे त्यांनी. आणि आता आम्हाला हे सगळं सामान सेकंड फ्लोअरला घेऊन जायचं आहे तिच्या अपार्टमेंटमध्ये. आम्ही दोघं जण आहे आता. तनुताईला आम्ही सोडलं आहे तिकडे घरी, कारण की ती आता रात्रीचा डिनरचा आमचा करणार आहे. तर आम्ही सगळं आता सामान वर घेऊन चाललो आहे थोडं थोडं.